नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे सुमित्राचा साठावा वाढदिवस असतो. तेव्हा जानकी खुश होऊन म्हणते, आईचा साठावा वाढदिवस आहे. तेव्हा सुमित्रा जानकीचं बोलणं ऐकून खूप खुश होते आणि ती प्रेमाने जानकीच्या चेहऱ्यावर हात फिरवत म्हणते, अगं जानकी, तू घर सुद्धा सांभाळून सर्व काही गोष्टी लक्षात ठेवते. तुझ्या लक्षात असतं की माझा वाढदिवस असतो म्हणून. हे तुला खरंच किती गुणाची आहेस ग तू. तेव्हा मात्र ऐश्वर्या सगळं ऐकून तिचा जळफळाट होतो. ऐश्वर्या मनातल्या मनात म्हणते, आईच्या मनात जो जानकीविषयीचा राग आलेला होता तर सर्व वितळला. तेव्हा मात्र ऐश्वर्या रूममध्ये येते आणि आजीला म्हणते की आईच्या मनातून परत जानकीला उतरवण्यासाठी मला परत काहीतरी प्लॅन करावा लागेल, काहीतरी मोठं करावं लागेल. तर जानकी थोड्या वेळाने ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या, आईचा साठावा वाढदिवस आहे, त्यामुळे त्यात काही करू नकोस तू. तुला मान हवा आहे ना, तो मान मात्र तुला मिळणार, परंतु तू जर या घराची मानहानी करण्याचा प्रयत्न केलास तर तुला अशी शिक्षा देईन की तू मान वर सुद्धा बघ करून बघणार नाहीस. म्हणल्यानंतर ऐश्वर्याची बोलतीच बंद होते. तर ऐश्वर्या तिचे कटकारस्थान बंद करेल का काहीतरी कारस्थान करेल? असेच अपडेट बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.